आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. गंगाखेड तालुक्यातील खळी येथील मातोश्री पांदन रस्त्याचे अर्धवट काम करून बिल उचलणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावे व या कामात भ्रष्टाचार करणाऱ्या गुत्तेदार, पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी यांच्यावरही फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. पांदन रस्ता पूर्ण करावा, यात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी या मागणीसाठी खळी येथील ग्रामस्थ उपोषणाला बसले असून शेतात पेरणीपूर्व मशागतीची कामे करण्यासाठी अर्धवट व बोगस करण्यात आलेल्या पांदन रस्त्यामुळे जाता येत नसल्याने शेतीपूर्व मशागतीची कामे तर रखडली आहेतच, पण पावसात या रस्त्यावरून पेरणी करण्यासाठी अथवा शेतातील माल घरी आणण्यासाठी जाता येणार नसल्याचे शेतात जर पेरणी करता आली नाही तर होणाऱ्या नुकसानीचा खर्च प्रशासनाला द्यावा लागेल या मागणीसाठी उपोषणार्थी महिला पुरुषांनी केली आहे.
पांद शेत पांदन रस्ता खळी ते चिंचटाकळी भाग एक आणि भाग दोन याची प्रशासकीय मान्यता वीस जून दोन हजार रो बावीस रोजी मिळालेली आहे. आता सलग तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत, अजूनपर्यंत हा रस्ता रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. जे रस्ता आहे समोर पडलेला आहे त्यावर अशी परिस्थिती आहे की त्यावर ना बैलगाडी जाती ना साध्या माणसाला जाता येऊ शकतंय. आज जर आपण पाहितलं तर एक बैला जोडी जर आपल्याला घ्यायची असेल तर सव्वा लाख रुपयापेक्षा जास्त किंमत मोजावी लागते. जर शेतकऱ्यांच्या बैलाला इजा झाली तर ह्याची जबाबदारी नेमकी कोणाची असणार आहे? जर अशा परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं बी शेतात गेलं नाही आणि पेरणी अभावी रान पेरायचं राहिलं तर ह्याची संपूर्ण जबाबदारी ही पंचायत समिती आणि प्रशासनाची असेल. या गावकरी ज्या मागणीसाठी सातत्यानं पाठपुरावा करत आहेत, आज दोन वर्ष झालं त्यांच्या पाठपुराव्याला अजूनपर्यंत प्रशासनाने दाद दिली नाही. प्रशासन निगरगट्ट प्रशासनाचा मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं या ठिकाणी तीव्र निषेध करतो आणि तत्काळ काम पूर्ण करून लोकांना रस्ता सुरळीत करून देण्याची या ठिकाणी मागणी करतो.
विशेष म्हणजे हे काम लवकर पूर्ण करावे यासाठी मागणी गावकऱ्यांनी वेळोवेळी जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच तहसीलदार इत्यादी प्रशासकीय अधिकाऱ्यांना लेखी निवेदन देऊन आपल्या गैरसोयीचे गाऱ्हाणे मांडले असतानाही प्रशासनातील कोणत्याही बड्या अधिकाऱ्याने या शेतकऱ्यांची कैफियत ऐकून घेतली नाही अथवा त्यांची समस्याही सोडवली नाही. उलट वेळोवेळी ग्रामस्थांना बीडीओ नी खोटी आश्वासने देऊन त्यांचे आंदोलन स्थगित केले, पण त्यांना रस्ता करून देण्यात आला नाही व भ्रष्टाचार करणाऱ्यांची साधी चौकशीसुद्धा केली नाही. यामुळे संतप्त नागरिकांनी यावेळी मात्र बोगस रस्त्यावरच उपोषण सुरू केले आहे. यामुळे आता तरी प्रशासनांना मागण्यांचा विचार करून त्यांना न्याय देईल का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.